आता काय हे सगळं सत्तेच्या जीवावर चालू आहे. बरं, ही सत्ता कशी मिळवली ते राहुल गांधी सांगतायत. सत्ता मिळवली वोट चोरीने मिळवली असं आता देशातली जवळपास सत्तर टक्के लोक, ऐंशी टक्के लोक मान्य करायला लागले. त्यामुळं आपल्या लोकशाही लोकशाहीवर घाला घालणाऱ्या लोकांना आपण किती पोसायचं? आपल्या मताची चोरी करण्याची भावना ज्यांची असेल त्यांना आपण काय करायचं याचा विचार आपण सगळ्यांनी करा. बरं, नुसते राहुल गांधीच म्हणत नाहीत मतदार यादीत घोटाळा आहे, त्यांचे हे पण म्हणतात, गडकरींचे तर तीन साडेतीन लाख मतं गेली म्हणतात. तिकडं ते एक अनुराग ठाकूर म्हणून आहेत, त्यांनी सहा मतदारसंघात घोटाळा आहे म्हणून सांगितलं. कायद्याने आता निवडणूक आयोगावर एफ आय आर दाखल करता येत नाही असं हे सगळं होण्याच्या आधीच कायदा झालेला आहे. निवडणूक आयोगाच्या विरोधात तुम्ही पोलिसात जाऊन एफ आय आर दाखल करू शकत नाही असा कायद्यात बदल सरकारने केलेला आहे. माहीत होतं त्यांना हे लय घोटाळा करतोय आपण म्हणून. तो म्हटला असेल ना, नाही आम्हाला मेरे को जेल जाना पडेगा, तो सांगितलं असेल तेरे को जेल जाने की जरूरत नाही, कायदा ही बदल देंगे. या देशामध्ये काय चाललंय याचा देशाच्या देशभक्त नागरिकांना माझी विनंती आहे, जरा विचार करा, अभ्यास करा. तुमच्या माझ्या मताचा अधिकार जो त्या संविधानाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे त्यालाच सुरुंग लावण्याचं काम जर या देशात होत असेल तर आपण एकसंघपणाने, एकत्रितपणाने ताकदीनं उभा राहिलं पाहिजे. एवढीच माझी आपणा सर्वांना विनंती आहे.